बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोलो भाई सब संतन की. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. लवकर या, लवकर या ना तुम्ही. श्रीरामनगर. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मालेगाव येथील प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचाराची सुरुवात भव्य रॅली काढून करण्यात आली. मालेगाव, रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेला मालेगाव प्रभाग क्रमांक 8 मधील श्रीराम नगर मारुती मंदिर येथे भाजपा प्रमुख प्रचारक मार्गदर्शक माननीय सुनील आबा गायकवाड यांच्या हस्ते व समस्त भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचाराचे नारळ वाढवून प्रचाराची सुरुवात भव्य रॅली काढून करण्यात आली.
सुभाष बाबा तुम आगे बढ़ो.
सुनील आबा, तुम आगे बढ़ो. बोल सियावर रामचंद्र की.
सदर प्रचाराचे आयोजन प्रभाग क्रमांक 8 मधील माजी नगरसेवक गुलाब भाऊ पगारे यांनी केले होते. सदर प्रचार रॅली श्रीराम नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, एकता नगर, गवळीवाडा, कैलास नगर, समर्थ नगर, टिळक नगर, मोहन थिएटर पर्यंत काढण्यात आली होती. प्रचार रॅलीचा समारोह श्रीराम नगर गल्ली नंबर 5 या ठिकाणी करण्यात आला. यावेळी माननीय सुनील आबा गायकवाड, उमेदवार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांचे बंधू दिलीप नाना भामरे, लीलाताई खडताळे, UR Anna Patil, Jahagirdar, Nana Marathe, Nitin Popale, Hariprasad Gupta, Madan Bapu Gaikwad, तालुका अध्यक्ष गजू अण्णा देवरे, मनीषा पवार, संजय काळे, राजेंद्र शेलार, नंदू तात्या सोयगावकर, रत्नाकर पवार, दिनेश साबणे, सुनील चौधरी, अनिल गायकवाड, बापूजी शिंदे, संतोष आहिरे, कचरू भाऊ गवळी, विलास गवळी, सुनील गवळी, अण्णा जगताप, गणेश गवळी, रुपेश पगारे, उमेश गवळी, बाळू गवळी, सौरभ कासार, दादा जगताप, दादू शिकलकर, सचिन दाभाडे व भारतीय जनता पार्टी मालेगाव सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील सर्व पदाधिकारी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2024च्या 20 मे रोजी निवडणुकी संदर्भात आज माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या प्रचारार्थ श्रीरामनगर प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी अशी भव्य रॅली, हनुमान मंदिर या ठिकाणी नारळ वाढून श्रीरामनगर, आंबेडकर नगर, गवळीवाडा, एकता नगर, कैलास नगर, समर्थ कॉलनी या ठिकाणी या प्रचाराचा झंझावात सुरू होत असून गल्ली नंबर 5 छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आपण हा कार्यक्रम संपन्न करीत आहोत.
नगर, बाबासाहेब आंबेडकर नगर, एकता नगर, कैलास नगर या भागातील प्रचार रॅलीसाठी ज्यांनी या रॅलीचं नियोजन केलं असे आपले सगळ्यांचे आवडते माजी नगरसेवक गुलाबजी पगारे, कलाताई खरताळे, बापूजी शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले दादू शिकलकर, संतोषजी आयरे, प्रामुख्याने आपल्यामध्ये उपस्थित झालेले दिलीप नाना भामरे, कचरूभाऊ गवळींनी सुद्धा या ठिकाणी खूप मोठं सहकार्य या रॅलीसाठी आज केलेलं आहे. आमचे मार्गदर्शक युवारांना पाटील, राजेंद्रजी जागीरदार, भरतजी पोपळे, हरिप्रसादजी गुप्ता, नाना मराठे, संजयजी काळे, मदन बापू गायकवाड, नितीनजी पोपळे, राजेंद्रजी शेलार, तालुका अध्यक्ष गजू अण्णा देवरे, नंदू तात्या सोयगावकर, मनीषाताई पवार, रत्नाकरजी पवार, दिनेशजी साबणे, सुनीलजी चौधरी आणि संपूर्ण या प्रचार फेरीमध्ये ज्यांनी मेहनत घेतली असे सर्व महायुतीचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, येत्या 20 तारखेला आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे. तर देशाचा पंतप्रधान कोण होणार आहेत? कोण होणार आहेत?
नरेंद्र मोदी.
आणि नरेंद्र मोदी होऊ नये म्हणून कोण प्रयत्न करतोय? ते उमेदवार कोण आहेत? पंतप्रधानाचे दोन उमेदवार कोण आहेत? नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी. म्हणजे तुम्ही जे मत द्याल ते एक तर नरेंद्र मोदींना जाईल आणि जर विरोधात मत दिलं तर ते राहुल गांधीला जाईल.
याच्या तिथे शरद पवार नाही, उद्धव ठाकरे पंतप्रधान होऊ शकत नाही. शरद पवारांची आता पूर्ण हयात गेली, त्यांनी आता ते स्वप्न बी सोडून दिलं. आता मागे हताश होऊन ज्या दिवशी बारामतीचं मतदान झालं त्या दिवशी त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये माझा उरलेला राष्ट्रवादी हा काँग्रेसमध्ये विलीन करावा लागेल. कदाचित तीच परिस्थिती उद्धव ठाकरेंची येईल. आणि असं असताना ज्या नरेंद्र मोदींनी आपल्याला स्वाभिमानाने जगायला शिकवलं, ज्या नरेंद्र मोदींनी आपली काळजी घेतली, अनेक विषयांमध्ये काँग्रेस जे विष पेरण्याचं काम करत आहे, कधी मुस्लिमांना सांगतं की मोदी जर परत सत्तेवर आले तर तुम्हाला पाकिस्तानात हाकलून देईल. दलित बांधवांमध्ये संभ्रम निर्माण केला जातो की आता 400 जागा जर निवडून आल्या तर 100% संविधानाचा बदल करून टाकतील, अशा पद्धतीच्या अफवा आपल्यामध्ये पसरवायचं काम त्यांनी केलेलं आहे. आज आपण सगळे शहरातील आहोत म्हणून मी बाकीच्या ग्रामीण मुद्द्यांना हात घालणार नाही. मात्र कांद्याच्या प्रश्नावर सुद्धा शेतकरी कुठल्याही पद्धतीने नाराज नसताना असं चित्र उभं केलं जातं की शेतकरी नाराज आहे, परंतु शेतकऱ्यांना दरवर्षी आता प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 रुपये हे पेन्शन म्हणून दिलं जातं. अनेक योजनांमध्ये, अनेक आसमानी सुलतानी संकटांमध्ये राज्य सरकार असो केंद्र सरकार असो धावून येतं आणि सगळ्याच खुश असताना आपण सगळ्यांना माहित आहे करोनानंतरची किती बिकट परिस्थिती निर्माण झाली. मात्र करोनामध्ये तुम्हाला जो शिधा दिला जात होता तो शिधा येणाऱ्या आणखी 5 वर्षापर्यंत तो तसाच फ्री केलेला असल्या कारणाने तुम्हाला 5 वर्ष फ्री मध्ये या नरेंद्र मोदींच्या हातूनच, त्याच्या योजनेतून हा शिधा तुमच्या घरापर्यंत येतो, तुमच्या मुलांच्या पोराबाळांच्या तोंडामध्ये येतो. आणि एवढं सगळं असताना जे कधी दिसत नाही ते अचानक या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला बुद्धिभेद घेण्याचा प्रयत्न करत असतात, तर असा कुठलाही प्रकार तुमच्याकडनं होणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. परंतु निवडणूक असली की प्रचार प्रसार झालाच पाहिजे आणि खास करून बाकी ठिकाणी काही विषय नाही, मात्र धुळे मतदारसंघांमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी मालेगाव मध्य आणि धुळ्यामध्ये, धुळे शहरामध्ये MIM चे आमदार आहेत. हे फक्त आपल्या चुकीमुळे हे 2 आमदार या ठिकाणी निवडून येतात. आज जर तुम्ही बघितलं, तुम्ही जागरूक नागरिक आहात, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आजकालच्या मालेगावच्या मशिदीमधून काय काम चाललेलं आहे.
या मालेगावच्या मशिदीमधून नरेंद्र मोदींना हटवण्याचा, ज्याला आपण हे म्हणतो की कट कारस्थान चाललेलं आहे. या ठिकाणी घराघरात जाऊन असा प्रचार केला जातो की जेवढी लोक असतील तेवढ्याच्या तेवढ्या लोकांनी, म्हणजे 2,80,000 लोकांनी त्या दिवशी मतदान करावं. जर आपण यांच्यावर अंकुश नाही ठेवू शकलो तर कदाचित जे मयत आहेत त्यांचं सुद्धा ते मतदान करून घेतील आणि प्रचंड लीड देण्याचा प्रयत्न ते या काँग्रेसच्या उमेदवारासाठी आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी प्रचंड पैसा ओतण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हा आम्हाला नाही, सामान्य नागरिकांना नाही, मात्र नेत्यांना त्यांनी कामाला लावलेलं आहे. आणि असं असताना जर आपण जागरूक नाही राहिलो, आपला जाणारा प्रत्येक माणूस हा तिथे बूथवर जाऊन कमळालाच मतदान करणार आहे, पण तो काय विचार करणार आहे, जाऊ द्या मी नाही गेलो तर कुठं नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार नाहीत. तुम्ही सगळे नाही गेले तरी पण नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार आहेत. परंतु हे आपण 400 पारचा जो नारा दिलेला आहे त्याच्यामध्ये 399 नाही झाले पाहिजे. 399 नाही होऊ म्हणून आपण सगळ्यांना जागरूकतेने त्या दिवशी आपण पाहिलं. आता ठीक आहे, आज वादळ निर्माण झालं, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण बरं आहे, आपण या ठिकाणी बसू तरी शकतोय. नाहीतर दिवसभराचं एवढं ऊन असतं, उन्हाचा पारा 44च्या पुढे गेलेला आहे. अजून 8 दिवसावर मतदान आहे, 8 दिवसात काय वातावरण असेल आपल्याला सांगता येणार नाही. मात्र त्या दिवशी काही झालं तर आपण सगळ्यांनी एक असा निश्चय बांधला पाहिजे आणि आपल्या सर्व नातेवाईकांना, जे कोणी असतील, तरुण मित्रांना मी सांगेल की आपले जे मित्र असतील कोणी कंटाळा करू नका. त्या दिवशी सगळ्यांनी देशासाठी, कारण भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की जो फक्त देश, देव आणि धर्मासाठी काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे छत्रपतींचा इतिहास हा 350-400 वर्षापूर्वीचा आहे आणि बाबरी मशीदचा इतिहास हा 525 वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे शिवाजी महाराज जन्माला आले त्या आधीच आपली राम जन्मभूमीचा विध्वंस झालेला होता. त्या ठिकाणी बाबरी मशीद उभारली गेलेली होती. मात्र छत्रपतींच्या काळात सुद्धा आपल्याला जे काम राहून गेलेलं होतं, जे करता आलं नाही, ते आज नरेंद्रजी मोदींनी करून दाखवलेलं आहे. मी बाकीच्या तुमच्या काय काय योजना आहे त्याच्यावर जाणार नाही, पण आपला ज्याला आपण स्वर्ग म्हणतो असा काश्मीर आपल्यापासून तोडण्याचं जे कारस्थान होत होतं ते कारस्थान 370 कलम हटवून त्या ठिकाणी ते कारस्थान या ठिकाणी मोदीजींनी त्याचा निपटारा केलेला आहे. मग आपण मत कोणाला द्यायचं? ज्यांनी देशाचं सार्वभौमत्व टिकवण्याचा प्रयत्न केला, संविधानाचं रक्षण केलं, प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये या ठिकाणी त्याचे बालकराम प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी स्थापना करून दिली. मग आणखी आपल्याला काय हवं? बाकीच्या गोष्टी दैनंदिन जीवनातल्या सगळं तर आपल्याला मिळतच आहे. आणि असं असताना कुठली चूक होऊ नये, चूक कोणाकडनंच होणार नाही. फक्त मतदानाला न जाण्याची चूक मात्र करू नका, एवढी कळकळीची विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करेन आणि माझ्या दोन शब्दांना या ठिकाणी विराम देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या ठिकाणी राष्ट्रपुरुष
एकच सर्वांना आदरणीय मतदारांना विनंती करतो की तुम्ही तर मतदान करणारच आहेत, पण तुमच्याबरोबर सर्वांना घेऊन जा, ही तुम्हाला विनंती आहे. हा आपल्याला लास्ट चान्स आहे. यावेळेस तुम्ही चुकले तर आपण आयुष्यभर आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य नाही करणार.
नाही चुकणार ना.
म्हणून आदरणीय सुनील भाऊंनी जेवढं डिटेलमध्ये सांगितले ते तुम्ही ऐकले, त्याच्याप्रमाणे फॉलोअप करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक 12 रविवार <clears throat> रोजी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचारार्थ श्रीरामनगर प्रभाग क्रमांक 8 मधील मारुती मंदिर या ठिकाणून नारळ वाढून, मारुती रायाला नारळ वाढून आणि प्रचाराची सुरुवात झाली. प्रचाराची सुरुवात श्रीरामनगर संभाजी चौक, जय जय बजरंग मित्रमंडळ, डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर नगर, गवळीवाडा, एकता नगर, कैलास नगर, समर्थ नगर, आदिवासी नगर व श्रीरामनगर गल्ली नंबर 5, वर्धमान नगर, टिळक नगर या भागातून रॅलीचे आयोजन झाले. आणि हा भाग अतिशय उत्कृष्ट या भागातील मतदारांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला की या भागात मतदाता बघूनच होते की भारतीय जनता पक्षाचे नरेंद्र मोदीचे वंशज या भागात केव्हा येतील आणि मतांचा जोगवा मागतील. तर उत्कृष्ट प्रतिसाद त्या मतदारांनी आम्हाला दिलेला आहे. तर सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे महापालिकेचे गटनेते माननीय सुनीलआबा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली संपन्न झाली. तर सगळे प्रमुख पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचे या रॅलीत त्यांनी सहभाग नोंदवला आणि डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांचे बंधू ते देखील प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी लाभले आणि श्रीरामनगर गल्ली नंबर 5 या ठिकाणी या रॅलीचा समारोप झाला. त्या ठिकाणी वरिष्ठांचे मार्गदर्शन झाले. या पलीकडे मी जाऊन सांगतो शेवटचं माझ्या मतदार राजाला, मतदार राजा गाफील राहू नको, मतदार राजा गाफील राहू नको, रात्र वैऱ्याची की नदीच्या पलीकडं ते जसे एकवटले
3,50,000 मतदान त्या पलीकडे आहे आणि 3,50,000 मतदानचा त्यांचा जो टार्गेट आहे, 2,80,000 मतदान त्यांना पाडून घ्यायचे. म्हणून प्रत्येक मस्जिदीतनं, प्रत्येक मदरसामधून, प्रत्येक क्लबमधून, प्रत्येक ज्यांचे ज्यांचे जे जे मंडळ असतात त्या माध्यमातून ते मौलानांना आणि संपूर्ण त्यांचे नेत्यांना आव्हान करताय मतदारांना की आपण एकवटा आणि 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत पंजाला मतदान करा, अशी ते त्यांचा प्रचार करत आहे. म्हणून माझी मतदार राजाला विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला त्यापेक्षा जास्त आपण एकजूट दाखवा, हिंदुत्वासाठी एकत्र या आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी आपण एकत्र झालं पाहिजे. येणाऱ्या 20 मे रोजी सकाळी उन्हातानाची किंवा कुठलीही पर्वा न करता आहे त्या वाहनाने, नसल स्लिपा असेल तर पोलिंग बूथ स्लिपांची आपली बंदोबस्त होऊनच जाणार आहे. तर त्या ठिकाणी मतदार राजाला माझी कळकळीचे हात जोडून विनंती आहे की आपण कमळ ह्या निशाणी समोरचं बटन दाबून आणि बहुमताने डॉक्टर सुभाष बाबा भामरेंना प्रचंड मताने विजयी करवा. आप की बार 400 पार, 400चा आकडा पार झाला पाहिजे अशी मी मालेगावकरांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.